I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 5 मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. लोकसभेला इतके उमेदवार की त्यांचे चिन्हच दिसणार नाहीत, मनोज जरांगे पाटील यांचा सोलापुरातील सभेतून सरकारला इशारा. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला, केवळ 4 जागांचा प्रश्न बाकी, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांची माहिती. जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धा, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अहमदनगरच्या नामांतर प्रस्तावाला समाजवादी पार्टीचा विरोध, जिल्हा प्रशासनाला निवेदन. आधार अपडेटमुळे शेतकऱ्यांची हेळसांड, बँकेसह इतर सर्वच कामे खोळंबली. उपोषणाची तत्काळ दखल घ्या, अन्यथा संगमनेरातील शेतकरी नाशिक पुणे महामार्गावर करणार रास्ता रोको. अकारी पडित शेतकऱ्यांना जमिनी तातडीने द्या, श्रीरामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन. श्रीगोंदे लोक अदालतमध्ये 4000 प्रकरणांचा निपटारा, 23,75,000 रुपयांच्या नुकसान भरपाईचा धनादेश वितरित. घर बांधण्यासाठी माहेरून पैसे मागवत महिलेचा छळ, संगमनेर तालुक्यातील 6 जणांवर गुन्हा दाखल. नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणी अविनाश वैकरला अटक, 7 दिवसांची पोलीस कोठडी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.